Workers of the world unite, you have nothing but the chains to lose. हा मॅसेज, हा संदेश कार्ल मार्क्स कामगार वर्गाला देत आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही लढा देत आहात तर तुमच्याकडे गमवण्यासाठी काय आहे तर फक्त साखळ्या आहेत, गुलामगिरी आहेत, पण तुमच्यासाठी जिंकण्यासाठी काय आहे तर तुमच्याकडे जिंकण्यासाठी जग आहे, असा ते मॅसेज देत आहेत. तर आपली आजची संकल्पना ॲक्च्युली साम्यवाद. तर साम्यवाद sociology जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा ॲक्च्युली थिंकर आहे कार्ल मार्क्स, आणि कार्ल मार्क्सच्या थिंकिंगमध्ये किंवा आयडिओलॉजीमध्ये सगळ्यात महत्त्वाची संकल्पना असेल ती आहे साम्यवाद. मार्क्स काय म्हणत आहे की एकदा जर क्रांती झाली, रिव्होल्युशन झालं, ओके, आपण नवीन पेजवर घेऊयात. एकदा जर क्रांती झाली, रिव्होल्युशन होत आहे, ओके, क्रांती झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा काय येणार ॲक्च्युली, तो येणार आहे सोशलिझमचा, समाजवाद. ओके, सोशलिझम म्हणजे काय असणार ॲक्च्युली समाजवादामध्ये? समाजवादामध्ये सगळ्यात पहिले काय होणार आहे की जे वर्कर आहे त्यांची डिक्टेटरशिप येईल. सर्वहारा वर्गाची काय असणार आहे याच्यामध्ये? येस, सर्वहारा वर्गाची हुकुमशाही येणार आहे. आणि ही हुकुमशाही आल्यानंतर ते काय करतील, जे ॲक्च्युली उत्पादनाचे शक्ती आहेत, काय म्हणजे उत्पादनाची शक्ती आहे, जे फोर्सेस ऑफ प्रोडक्शन आहे, त्याचं काय करतील, समाजामध्ये वितरण करतील. काय करतील, समाजामध्ये वितरण करतील. आणि आता forces of production is own by community. Okay, कोण? कम्युनिटी. त्याच्यामुळे समाजामध्ये काय नसणार आहे तर प्रायव्हेट प्रॉपर्टी नसेल, नो प्रायव्हेट प्रॉपर्टी. या वितरणानंतर, क्रांतीनंतर समाजवाद, समाजवादानंतर ॲक्च्युली समाजवाद ही संकल्पना कशी आहे की सर्वहारा वर्गाचं हुकुमशाही असेल आणि ते फोर्सेस ऑफ प्रोडक्शनचं काय करतील, वितरण करतील समाजामध्ये. आता प्रायव्हेट प्रॉपर्टी नसल्यामुळे, ओके, खाजगी संपत्ती नसल्यामुळे काय नसेल, नो स्ट्रॅटिफिकेशन, म्हणजे काय नसेल, स्तरीकरण नसेल. काय नसेल समाजामध्ये, आता वर्ग व्यवस्था नसेल, स्तरीकरण नसेल. याच्यामुळे काय होणार आहे, याच्यामुळे आता शोषण नसेल. काय नसेल, एक्सप्लॉयटेशन नसेल, शोषण विरहित, किंवा इथे काय आहे, वर्ग विरहित, वर्गविहीन अशी संकल्पना इथे असेल. शोषण विहीन, नो एक्सप्लॉयटेशन. आता आणखीन काय असेल की शोषण निर्माण करणाऱ्या ज्या दुसऱ्या संस्था आहे सच ॲज स्टेट, म्हणजे राज्यविहीन, राज्य पण नसेल. ओके, आणि त्याचप्रमाणे धर्मविहीन किंवा नो रिलिजन असा एक समाज ॲक्च्युली उभा राहणार आहे. काय काय म्हटलं आपण याला, private forces of production distribution झालेलं आहे, आता खाजगी संपत्ती नसेल, स्तरीकरण नसेल, वर्गविहीन असेल, शोषणविरहित आणि राज्यविहीन, धर्मविहीन आणि इवन परात्मवाद पण नसेल याच्यामध्ये आता. तर असा एक समाज उभा राहणार आहे. त्यालाच काय म्हटलं जातं ॲक्च्युली? साम्यवाद असं म्हटलं जातं. हे एक युटोपियन सोसायटी असेल, आयडियल सोसायटी आहे, मार्क्सनी ॲक्च्युली म्हणजे कॉन्सेप्च्युलाइज केलेली आहे. येस, जगाच्या खूप ठिकाणी ॲक्च्युली काय झालेलं आहे की क्रांत्या झाल्या, जसं झालं रशिया, त्याच्यानंतर चायना किंवा नॉर्थ कोरिया, तिथे सोशलिझम उभा राहिला त्यांच्या त्यांच्या फॉर्मचा, पण Communism कधीच अस्तित्वात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे महत्त्वाची संकल्पना असून ही कशी आहे? कॉन्ट्रोवर्शियल संकल्पना आहे असं मानलं जातं. येस, धन्यवाद.